नाशिक रोड शहर व पंचक्रोशी सुवर्णकार समाजाचा राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा. कुलते मंगल कार्यालय, नाशिक रोड येथे सुवर्णकार समाजाचा मेळावा आयोजित केला गेला होता. या मेळाव्यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना समाजाचे माजी शिक्षण मंडळ सदस्य रविभाऊ जाधव, बाळासाहेब खरोटे यांनी समाजाची एकजूट आणि असलेली ताकद याबाबत विस्तृत माहिती विशद केली. याप्रसंगी बोलताना शिवसेना महिला आघाडीच्या सुवर्णकार समाजाच्या श्रद्धा दुसाने तसेच नाभिक महामंडळाचे नाशिक रोड अध्यक्ष संजय गायकवाड, राष्ट्रवादी शिक्षक आघाडीचे प्राध्यापक जयंत आहेर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे, माजी नगरसेवक प्रशांत भाऊ दिवे, उपजिल्हाप्रमुख सिन्नर तालुका कन्नू ताजने यांनी आपले विचार मांडताना मोदी सरकार आणि व्यवस्थापन कसे अपयशी ठरले, संपूर्ण देशात अनागोंदी सुरू असून परिवर्तन घडलं पाहिजे म्हणून राजाभाऊ वाजेसारखे सक्षम, चारित्र्यसंपन्न, साधी राहणी व उच्च विचारसरणी असलेले सर्वसामान्यातील उमेदवार निवडून दिले पाहिजेत, असं मत आपल्या आपल्या पद्धतीनं व्यक्त केले गेले. यावेळी सिन्नर पंचायत समितीचे माजी अध्यक्ष सभापती बाळासाहेब वाघ यांनी राजाभाऊ वाजे यांना फक्त तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघ हा आपला सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून आपल्या मनात आहे, याचा अभिमान आपल्या सर्वांनाच आहे. आपल्या अध्यक्षीय भाषणात शिवसेना संपर्क नेते दत्ताजी गायकवाड यांनी आपल्या शैलीत विरोधकांचा समाचार घेत अनेक अपयशी योजनांचा उल्लेख केला. तसेच सुवर्णकार समाजाचे योगदान आणि नाशिक रोडमध्ये असलेला सामाजिक राजकीय सहभाग आणि असलेल्या यशाचा वाटा याबाबत खुलासा केला. माजी आमदार माननीय वसंतभाऊ गीते यांनी मोदी सरकारची पायाखालची जमीन सरकलेली आहे. तरुणांना बेरोजगार ठेवत त्यांचे रोजगाराचे प्रश्न, त्यांच्या रोजगाराची संधी ही इतर राज्यात पळवून नेली आणि आपल्या युवकांना हिंदू, मुस्लिम, मराठा व इतर असा भेद करत अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीच्या शिकवणी देत आपापसात मतभेद आणि वैर निर्माण करण्याचे कुटील कारस्थान चालवलं आहे. मात्र आपण त्याला बळी न पडता आपले काम, आपले कर्तव्य चोख बजवायचे आहे, असे आवाहन केलं. मोठ्या उत्साहात पार पडलेल्या या मेळाव्यात सचिन जाधव, ऋषिकेश कुलथे, अरुण हुजबंद, रमेश शेठ, डहाळे सर, संजय नागरे, संजय लोळगे, संजय पितळे, बाळासाहेब खरोटे, सचिन शहाणे, कुंदन शहाणे, राजू चिंतामणी, दुर्गाप्रसाद डहाळे, संजय डहाळे, योगेश महाले, हेमंत नागरे, रत्नाकर शहाणे, देवा बुराडे, पिंटू नागरे, पिंटू डहाळे, बाळासाहेब चिंतामणी कुलते, गीता नवसे, ज्योती माळवे, आरती उदावंत, सुवर्णा नागरे, तुषार नागरे, प्रकाश माळवे, तुषार माळवे, हरिभाऊ नागरे दहिवाळकर, प्रवीण शहाणे, दिनेश इखनकर, बापू कुलथे आदी मान्यवर उपस्थित होते.
या कार्यक्रमाचं आयोजन नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे संचालक योगेश नागरे, नाशिक रोड सराफ असोसिएशनचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य सुवर्णकार समाज विश्वस्त राहुल शेठ महाले, महाराष्ट्र राज्य लाड सुवर्णकार संस्था सेक्रेटरी गोपाल शेठ कुलथे, शिवसेनेचे उपमहानाचे प्रमुख किरण शेठ डहाळे यांनी केलं होतं.